अ, मुरुम ये- नाईकनगर तांडा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील अ, युवक पवन गोपीचंद चव्हाण हा युवक यस बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावा याकरिता त्या त्यांनी राहत्या घरी नाईकनगर तांडा येथे सुसाईड अ, करून आत्महत्या केलेली आहे आणि आज मुरुम पोलीस स्टेशन येथे त्या संदर्भाचा रीतसर एफ I R नोंद झालेली आहे. आणि बंजारा समाजाच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही एक कळकळीची विनंती करू इच्छितो, जो काय बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गा अ, प्रवर्गासाठी आज जो काय आमच्या बंजारा युवकांनी अ, जो काही आत्महत्या केलेला आहे, जो काय बलिदान दिलेला आहे, हा बलिदान कदापि बंजारा समाज सहन करणार नाही. आणि आज जो युवक पवन चव्हाण हा जो युवक आत्महत्या करून जे काही आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे, त्याच्या आत्म्याला बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही अ, त्यांना.